गोवा पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी सेलन ड्रग्ज तस्करी विरोधात मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सिंधुदुर्गातील कुडाळ येथील खान नामक व्यक्तीला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून पंचवीस लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ येथील रहिवासी परवेज अली खान याला गोवा सीमेवर पात्रदेवी चौकीवर अटक करण्यात आली. अंमली पदार्थ विरोधात पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पत्रदेवी येथे वाहनांची तपासणी करत असताना पोलिसांनी त्याच्याकडून दोनशे आठ ग्राम एक्स्टेसी पावडर आणि त्रेचाळीस उच्च शक्तीच्या एक्स्टेसी गोळ्या जप्त केल्या आहेत. याबाबतची माहिती पोलीस उपअधीक्षक नेरलोन अल्बुकर्क यांनी दिली. या ड्रग्जचा वापर गोव्यातील पार्टीमध्ये केला जाणार होता. दरम्यान संशयित परवेज खान हा आंतरराज्य ड्रग्ज टोळीमध्ये गुंतलेला असून तो गोवा ते मुंबई ड्रग्ज पार्ट्यांना ड्रग्ज पुरवठा करत असल्याचे प्राथमिक चौकशीत समोर आले आहे. परवेज हा मुंबईहून मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ गोव्यात आणून तो स्थानिक वितरकांच्या माध्यमातून ते पर्यटन स्थळापर्यंत पोहोचवत होता. एस पी टिकमसिंग वर्मा आणि D Y S P Nirlon Albuquerque यांच्या नेतृत्वाखाली गोवा पोलिसांच्या विभागाने ही कारवाई केली आहे. आरोपीला पुढील चौकशीसाठी पोलीस कोठडीत ठेवण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली.
मोठा साठा कुडाळात आहे असं दिसून येतंय, कारण हा अंमली पदार्थ कुडाळातून गोव्यापर्यंत गेलेला आहे हे दिसतंय. कुडाळामध्ये अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आमची लोक या अंमली पदार्थाच्या अधीन झालेली आहेत हे गेली कित्येक वर्ष आम्ही जो सांगतो आहोत. अँटी ड्रग नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केला आहे, सजग नागरिक नावाचा ग्रुप आम्ही स्थापन केला आणि आमचे कार्यकर्ते रात्र अपरात्री सुद्धा ह्या माहिती गोळा करत असतात, तरीसुद्धा पोलिसांना अशा प्रकारचे अंमली पदार्थ विक्रेते मिळत नाहीत, हे दुर्भाग्य आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा कुडाळमध्येच मोठ्या प्रमाणामध्ये चार पाच ठिकाणी हे अंमली पदार्थ विकले जातात अशी बातमी आम्ही गुप्तरित्या यापूर्वी सुद्धा पोलिसांना दिलेली होती. आमचा जे कार्यकर्ता रमा यांनी तर गांजा विक्रेत्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं होतं, परंतु एवढं असून सुद्धा हे अंमली पदार्थाची विक्री मोठ्या प्रमाणामध्ये कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे. कुडाळ तालुक्यातील कित्येक तरुण रोज संध्याकाळी एम I D C भागामध्ये सुद्धा अंमली पदार्थाच्या अधीन होऊन अंमली पदार्थाचा उपभोग घेत असतात असं दिसून येतं. एवढंच कशाला, रेल्वे स्टेशन आणि त्या भागामध्ये सुद्धा अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात विकले जातात. आता आम्ही हे व्हिडिओतनं जाहीर केल्यानंतर या ठिकाणामधील लोक अंमली पदार्थ विकायचे बंद होतील, परंतु अंमली पदार्थ विक्रेते पोलिसांना मिळतच नाही आहेत. आज अंमली पदार्थाचा वापर करणारे लोक पोलिसांना मिळू शकतात, लहान लहान मुलं मिळू शकतात, कॉलेजची मुलं कुठे कुठे अंमली पदार्थ घेऊन बसलेले आहेत हे दिसतात, परंतु अंमली पदार्थ येतात कुठून, हा साठा कुठे आहे याचं हे पोलिसांनी शोधून काढणं गरजेचं आहे. हे जर शोधून काढलं नाही तर सर्वसामान्य नागरिकाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल असं दुर्दैवानं म्हणावं लागतंय. आजची आलेली बातमी हे पोलीस खात्याच्या डोळ्यात अंजन घालणारी बातमी आहे. पोलीस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पोलिसांना अंमली पदार्थ विक्रेते मिळू नयेत हे दुर्भाग्य आहे असे आम्हाला सांगावंसं वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे अटक करण्यात आला आरोपी तो पिंगुळीमधील रहिवासी आहे आणि ज्याप्रमाणे ती बातमी लागली की पंचवीस लाखाचा अंमली पदार्थाचा जो साठा जो गोवा पोलिसांनी पत्रादेवी इथे धरला, म्हणजे सर्वसामान्य माणसांना प्रश्नचिन्ह हा पडला आहे की एवढा पंचवीस लाखाचा साठा हा पिंगुळी गावात आहे, म्हणजे हळूहळू हे कुडाळ पिंगुळी हे मोठं अंमली पदार्थाचा हब तयार होत आहे का? आणि पोलीस प्रशासनावरती एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे जिल्हा पोलीस प्रशासनावरती. गेल्या काही वर्षापूर्वी मी स्वतः आणि आमच्या सर्व सोबतचे सहकारी स्वरूप वाळके आम्ही दोघांनी गांजा विकणाऱ्या व्यक्तींना धरून पोलिसांच्या हवाले केलं होतं. आता सर्वात मोठा प्रश्नचिन्ह हा होत आहे की हे आरोपी निसटतात पण बरे जामीनवरती वगैरे, तर आमची अशी पूर्ण सजग नागरिक अँटी ड्रग ग्रुपतर्फे बिल्ले वकील साहेब आहेत आमच्यासोबत, आमची आता एक मागणी असणार आहे सरकारकडे की यांना मोकाच्या अंतर्गत यांना अटक करा, जेणेकरून ही पुढील पिढी जी बर्बाद होणार आहे ती कुठेतरी त्याला लगाम बसेल. आणि हे खूप आता ही जी बातमी जी आली आहे, जी लागली आहे, जी अटक आरो आरोपी आहे हा उत्तर प्रदेशातील भंगारवाला आहे, हा पिंगुळीमधून हे बाहेरची लोकं आले तिकडे आणि इकडे स पूर्णपणे जिल्ह्यामध्ये हे जो काही प्रकार चालू आहे सध्या गेल्या तीन महिन्यापासून दोन महिन्यापासून ज्या काही गोष्टी कानावरती येत आहेत हे जिल्ह्यासाठी खूप लांछनास्पद आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सरकारने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष घालून ह्या जे आरोपी आहेत किंवा यांच्यावरती सरकारने मोक्का अंतर्गत अट अटक करावी ही आमची प्रशासनाकडे मागणी असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंकज मडये, जनशक्ती, पणजी.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.